दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता इचलकरंजी शहरात महात्मा गांधी पुतळा येथून प्रांत कार्यालयापर्यंत भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या मोर्चामध्ये काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यांचा तसेच पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथील दंगलीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. मोर्चा शांततेत पार पडला असून त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी प्रांताधिकारी माननीय मौसमी चौगुले यांना निवेदन दिले. सदर निवेदनामध्ये लोकसभेने संमत केलेल्या वक्फ बोर्ड सुधारणा कायदा 2025 विरोधात पश्चिम बंगालमध्ये झालेल्या दंगलीबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली आहे. मुर्शिदाबाद येथे घडलेल्या हिंसाचाराच्या घटनामध्ये हिंदू नागरिक, त्यांची मंदिरे, घरे, दुकाने, प्रार्थनास्थळे आणि महिलांवर लक्षपूर्वक हल्ले होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की या सर्व हिंसक प्रकारामुळे हिंदूंना आपली घरे सोडून पलायन करावे लागत आहे, जे अत्यंत दुःखद आणि संतापजनक आहे. राज्य सरकार या हिंसाचारावर नियंत्रण मिळवण्यात अपयशी ठरल्याने त्या सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला असून केंद्र सरकारने तत्काळ हस्तक्षेप करून तेथे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरच्या पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात निष्पाप हिंदू पर्यटकांचा निवडकपणे बळी घेण्यात आल्याचा तीव्र निषेधही यावेळी व्यक्त करण्यात आला. या घटनेचा सूड घेण्यासाठी केंद्र सरकारने कठोर आणि निर्णायक पावले उचलावीत अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मोर्चामध्ये दोन्ही संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चा शांततेत पार पडला असून पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली होती. MS51 news करिता मुबारक शेख.